नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. सीबीआयच्या पथकाने शिमला येथील ईडीच्या सहाय्यक संचालकाच्या घरी धाड टाकून कोट्यावधी रुपये जप्त केलेत. ईडीच्या अधिकाऱ्यावर लाच घेतल्याचा आरोप आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सीबीआयने ही कारवाई करताना एक कोटी रुपये जप्त केलेत. यावेळी सीबीआयच्या पथकाला घरात रोख रक्कम आणि इतर वस्तू आढळून आले. धाड पडण्याआधीच ईडीच्या अधिकाऱ्याने घरातून पळ काढलाय. या प्रकरणी ईडीने संबंधित अधिकाऱ्याच्या भावाला अटक केले. तो पेशाने बँकर आहे. ईडी अधिकाऱ्याच्या शिमला येथील व्हिला या आलिशान घरी धाड टाकली असता छप्पन्न लाख रुपये रोख रक्कम सापडली. यासह एक कार जप्त करण्यात आले. धाडीनंतर आरोपी फरार झालाय. या प्रकरणात आतापर्यंत एक कोटी चौदा लाख रुपये जप्त करण्यात आले, असे सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. फरार ईडी अधिकाऱ्यावर भ्रष्टाचार निर्मूलन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कलम सात अ अन्वये सीबीआयच्या चंदीगड येथील कार्यालयात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ईडी अधिकाऱ्याच्या भावाला अटक करून चंदीगड येथील विशेष सीबीआय न्यायालयासमोर हजर करण्यात आले. त्याला सीबीआय कोठडी सुनावण्यात आले. विशेष म्हणजे ईडी अधिकारी ज्या दलालाच्या माध्यमातून लाच घेत होता तो देखील फरार असून या प्रकरणात आणखी काहींच्या सहभागाची शक्यता आहे. सीबीआय या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. Bureau report, seven star news.